आमचे मार्गदर्शक छगन बापू सागर, राजाराम सागर, त्याचप्रमाणे आमचे रविराज सरडे, उपस्थित दत्ता रासकर, उपस्थित सर्वच गावातील तरुण मित्र आणि सहकारी पत्रकार बंधू, त्याचप्रमाणे बाळासाहेब गंगावणे आणि त्यांचे सर्व कुटुंबीय, या ठिकाणी आज सुप्रियाताईंच्या 7 मे रोजी होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आम्हा सगळ्यांचे विचार आपल्यासमोर मांडावेत आणि सुप्रियाताईंना मतदान का करायचं ही भूमिका आमची आपल्याला समजून सांगावी, यासाठी म्हणून आपल्या या शहा गावामध्ये आज आलोय. आज लग्नाची तारीख आहे, त्यामुळं सगळ्यालाच गडबड आहे, तरी एवढी उपस्थिती आहे त्याबद्दल मी सगळ्यांचा पक्षातर्फे आभार मानतो. गंगावणे कुटुंबीय यांच्या घरी आपण आता बसलोय आणि महारुद्र पाटील आपले कार्याध्यक्ष आले, त्यांचं या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या वतीने स्वागत करतो. तर आज या ठिकाणी बाळासाहेब गंगावणे आणि त्यांच्या कुटुंबियांच्या घरामध्ये आपण या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर गंगावणे कुटुंबीयाच्या बाबतीमध्ये एक 2 मिनिटं सांगतो की बाबा एक कर्तृत्ववान असं काम त्यांनी या भागामध्ये त्यांच्या कुटुंबामध्ये सगळ्यांनी मिळून केलेलं आहे. सगळीच मुलं चांगल्या प्रकारे शिकलेली आहेत, सगळे चांगल्या पोस्टला सुद्धा गेले, एक MBBS doctor झाला आहे, MD ला गेला आहे. हे चांगलं एक जोशी समाजातल्या छोट्याशा समाजातलं एक कुटुंब कशा पद्धतीनं हे करतो त्याचा आदर्श आपण सगळ्यांनीच घेणं गरजेचं आहे. त्यामुळं त्यांचंही मनापासून मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि पक्षाच्या वतीनं हा कार्यक्रम घेतला त्याबद्दल आभार मानतो. आपल्याला माहिती आहे की या ठिकाणी सुप्रियाताई या लोकसभेच्या आपल्या खासदार आहेत आणि त्यांनाच इंडिया आघाडीतर्फे या ठिकाणी उमेदवारी मिळालेली आहे. आज आपण बघताय की सुप्रियाताईंना 15 वर्ष आपण या ठिकाणी निवडून देतोय. त्याच्यापूर्वी राज्यसभेवर त्यांनी 2-2.5 वर्ष काम केलेलं आहे आणि त्यावेळेला सुप्रियाताई हा पवार साहेबांच्या कन्या म्हणून आपल्याला सगळ्याला परिचित होत्या, ती त्यांची ओळख होती. त्यानंतर त्यांनी एक असा कामामध्ये ठसा उमटवला की त्या पवार साहेबांच्या कन्या हाही थोडी ओळख होती त्यांनी बाजूला ठेवली, परंतु एक कर्तृत्ववान खासदार कशा पद्धतीने या लोकसभेमध्ये काम करू शकतो याचं मूर्तिमंत उदाहरण आज सुप्रियाताईंनी आपल्या समोर सगळ्यांसमोर ठेवलेलं आहे. अनेक खासदार, एक आदर्श खासदार म्हणून त्यांची आता एक नवी ओळख आपल्या सगळ्या निर्माण झालेली आहे. 8 वेळेला संसद रत्न आणि 2 वेळेला महासंसद रत्न पुरस्कार त्यांना या भारतीय जनता पार्टीच्या काळामध्ये मिळालेला आहे. आणि ही सगळ्याला आपल्याला अभिमानाची गोष्ट आहे, कारण भारतीय जनता पार्टीचं विरोधी पक्ष सरकार असताना सुद्धा या ठिकाणी सुप्रियाताईंना आदर्श संसद रत्न पुरस्कार मिळतोय, ही एक अभिमानाची गोष्ट आहे. आज विरोधी पक्षाचे मित्र येतात आणि म्हणतात ती वशिला मिळणार काय काम आहे. आता भारतीय जनता पार्टीमध्ये पवार साहेबांचा वशिला कसं चालवलो? सगळी पवार साहेबाला संपवायला निघाल्यात आणि त्यांच्या पोरीला ही वशिल्यावर देतील का पुरस्कार? म्हणजे आज या ठिकाणी हे सगळं लोकांच्या मनामध्ये द्विधा मनस्थिती निर्माण करण्याचं काम या भारतीय जनता पार्टीच्या काळामध्ये झालेलं आहे. आता आपल्याला पवार साहेबांच्या बद्दल मी सांगायची गरज नाही. पवार साहेब हे फार महान नेते आहेत आणि त्यांची ओळख ही फार मोठी की आपल्या शेतकरी असतील त्यांच्यासाठी पवार साहेबांनी शाहू महाराजांनंतर खऱ्या अर्थानं कर्ज माफी जर कोणी केली असेल 72,000 कोटीची तर ती पवार साहेबांनी केली आहे. आणि छोटे छोटे जे समाजातले घटक असतात ना, जोशी समाज असेल, रामोशी असतील किंवा नंदीवाला असेल किंवा अजून एखादा वडार समाज असेल, ह्या छोट्या छोट्या समाज घटकांना एकत्र करून त्यांना खऱ्या अर्थानं जगण्याचा हक्क देण्याचं काम बाबासाहेबांनंतर पवार साहेबांनी या राज्यामध्ये केलेलं आहे.
या.
त्या सगळ्याला समाजाला संघटित करून त्यांच्या काही अडीअडचणी असतील, तुम्ही नेहमी बघा, हे जे छोटे छोटे समाज आहेत ना ते पवार साहेबांना खूप मानतात, एखादा मोठा समाज मानणार नाही, परंतु हे छोटे छोटे जे रामोशी असतील, नंदीवाले असतील, जोशी समाज असतील, हे छोटे छोटे समाज एकत्र करून त्यांना खऱ्या अर्थानं जगण्याचा, समाजामध्ये मानानं जगण्याचा अधिकार जर कुणी दिला असेल तर ते पवार साहेबांच्या काळामध्ये मिळालेलं.
10-15 मिनिटं. या की. या या, आलोच.
त्यामुळं हा समाज हा पवार साहेबांना कदापि विसरणार नाही. आणि त्यांचीच कन्या ही सुप्रियाताई आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, आम्ही वडापुरीला दौऱ्याच्या निमित्तानं चाललो होतो काठीकडं आणि तिथं अंबाजी लिंबाजी देवस्थान आहे नंदीवाल्याचं. ताईंनी बघितलं लांब, त्यांना काय माहित त्यांनी कुठेतरी वाचलं असेल. अरे ते म्हणले हे अंबाजी थांबा जाता, म्हणले जायचं मला, आणि आम्हाला घेऊन गेला. आम्हाला आश्चर्य वाटलं तर इथं कसं काय ताईंची ओळख आणि कसं काय नेऊन चालल्यात. पण तिथं गेल्या, दर्शन घेतलं. आज देव काय सगळ्याचाच एकच असतो, ही भूमिका सुद्धा सगळ्यांची असायला पाहिजे. परंतु काही लोक समाजामध्ये देवादेवामध्ये सुद्धा जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये भेद पाडायला लागला, अल्ला वेगळा आहे, परमेश्वर वेगळा आहे, हे असं जे समाजामध्ये चाललंय त्याला ही पुरोगामी विचाराची माणसं पवार साहेबांसारखी, ही त्यांची ही कन्या आहे, त्यांनी गेले, दर्शन घेतलं, सगळी माहिती केव्हा मंदिर झाले, तिथं ते एक पुजारी बाई होती, तिचा मागं 2-3 महिने मर्डर बी झाला, तर तिच्या सोबत तिने फोटो घेतला ताईंनी, तिचं विचारपूस केली, त्यांच्या आस्थेनं केव्हा मंदिर झालंय, केव्हा त्याची जत्रा असती, काय काय मदत लागणार आहे. म्हणजे ही काय इलेक्शन त्यावेळेला लागलं नव्हतं, 4 महिन्यापूर्वीची गोष्ट आहे. म्हणजे ही जी लहान समाजाबद्दलची जी भूमिका पवार साहेबांची, तीच भूमिका त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून ताईंनी जपण्याचं काम पुढच्या काळामध्ये केलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं पवार साहेबांचा वारसदार राजकीय कोण असेल तर ताईच आहे, कारण जी भूमिका पवार साहेबांनी चालवलेली ती पुढच्या काळामध्ये चालू ठेवणं ही ताईंनी हे काम केलेलं आहे. आणि पवार साहेबांची ख्याती आपल्याला मी सांगायची गरज नाही. आम्ही महारुद्र पाटील आम्ही गेल्या वर्षी काश्मीरला गेलो, तिथं गेल्यानंतर त्या मेसच्या त्या हॉटेलच्या मालक होता का कोण माहित नाही, पण काउंटरला असलेल्या माणसाने आम्हाला विचारलं, आमचं सगळं मराठीत बोलणं ऐकून, "कहाँ के हो आप?" "हम महाराष्ट्र के." "अरे महाराष्ट्र है भाई, किधर के?" मतलब पुणा. आता म्हणलं पुणा माहित आहे. "अरे पुणा मालूम है, पुणा में किधर?" आता इंदापूरचं नाव सांगितलं, कोणच ओळखायचं नाही. म्हणलं, "हम बारामती के है." "अरे क्या भाई, पवार साहब के यहाँ और कितना बड़ा आदमी है, ओ, बहुत बड़ा आदमी, बहुत काम." आज काश्मीरमध्ये जरी गेलं तरी पवार साहेबांची ओळख इतकी, आमची छाती फुगून आली हो पवार साहेबांचं नाव ऐकलं. म्हणजे इतकी किंमत ह्या माणसाला. काही लोकांना त्याची किंमत कळणार नाही, परंतु आपल्या सर्वसामान्य माणसाला हे ऐकल्यानंतर किती मन भरून येतं. दुसरं उदाहरण आमच्या बाबतीत झालं. आम्ही निघालो होतो बालाजीला, हे होते अध्यक्ष अशोक भाऊ होते आणि कोमपल्ली म्हणून ड्रायव्हिंग करत चालत होतो. ड्रायव्हरला एकदम सिग्नल दिसलं नाही, तिथं पोलिसांनी अडवलं. "चलो चलो, इधर इधर लो." पोलीस स्टेशन समोरच होतो. पलीकडे गाडी घेतली आम्ही. "क्या, किधर के होते?" PSI आला, "किधर के हो आप? कैसे दिखता नहीं क्या आपको? ऐसा जोर से गाड़ी चला रहे." "साहब, हमको दिखाई नहीं दिया, वो ड्राइवर नया है, ऐसा हो गया वैसा." "किधर के हो आप?" आम्ही हम पुणे के. "अरे पुणे में किधर?" "बारामती." "बारामती में? अरे पवार साहब के आदमी, अरे क्या बात है, अरे इनको चाय पिला, जाने दो." पैसे सुद्धा आम्हाला मागितले नाही त्यांनी. एवढी किंमत जर आपल्या जवळच्या माणसाला, आपल्या घरातल्या माणसाला असेल, मग त्याच्या पाठीमागं उभं राहायचं का अजून दुसऱ्याच्या कोणाच्याला किंमतच नाही त्याच्या पाठीमागं उभं राहायचं, हे आपल्याला आता ठरवावं लागेल. कारण ज्या माणसामुळं आपली छाती जर अभिमानानं बघा, काम काय, देवाला जरी नवस केला 10 बोकडाचा तरी देव पावतो असं नाही. आता बाळूमामाचे भक्त काय सगळंच मनातलं पूर्ण करतात का इच्छा देव तरी? ही तर माणसं आहे तो एखादं काम होईल, काम होणार नाही, परंतु लोखंडाला जरी हात लावला तरी त्याची सोनं करायची ताकद ही पवार साहेबांच्या आणि त्यांच्या कुटुंबियांची. आणि म्हणून आता ह्या त्यांचा वारस आपल्याला सगळ्यांना जपण्याची गरज निर्माण झाली. कारण पवार साहेबांसारखा माणूस ह्या देशामध्ये परत होणार नाही. पवार साहेब गेल्यानंतर त्याची किंमत आपल्या परवा त्या निमगावच्या बाजारात व्हिडिओ शूटिंग चालू होतं मतदानाचं, कुणाला मतदान करणार, कुणाला मतदान करणार. एका माणसाला विचारलं, म्हणजे कुणाला मतदान करणार, म्हातारं होते, म्हणलं सुप्रियाताई. म्हणलं का का सुप्रियाताईला? आता त्या माणसाने जे सांगितलं त्या माझ्या सुद्धा डोळ्यातनं पाणी आलं. त्या माणसाने सांगितलं, अहो सुप्रियाला जर मतदान केलं नाही, म्हातार मरून जाईल म्हणलं. म्हणजे मला सुद्धा आता इतकं वाईट, म्हातार म्हणून आणि आपल्याला शेतकऱ्याला कोण आहे हो म्हणला परत भांडाय. म्हणजे ही जी भूमिका आहे सामान्य माणसाची, ती पवार साहेबांच्या बाबतीमध्येच होऊ शकते. ही कुणाचं बी काम नाही आहे रगाबाळ्याचं. म्हणजे आज अख्खा देश कुणी जरी आलं तरी पवारांच्या विरोधातच बोलतोय. आणि मग तुम्ही म्हणता अबकी बार 400 पार. कशाला बारक्या बारक्या लोकांना ह्याला या त्याला या त्याला. आज अशा अवस्था झाली. लाव रे तो व्हिडिओ, जी माणसं म्हणत होती ती माणसं सुद्धा आता म्हणतात मोदीलाही चांगला आहे. का? ईडी.
म्हणजे ज्या माणसांनी पिंजरा पिक्चर बघितला असेल आपण सगळ्यांनी, ज्या माणसांनी ठरवलं की ह्या तमाशाला गावाच्या बाहेर काढायचं, तीच माणसं आता तमाशात तंबुरं घेऊन नाचायला लागल्यात. अशा प्रकारची परिस्थिती या राज्यामध्ये देशामध्ये निर्माण झाली. आणि 400 पार म्हणतात, मग बारक्या बारक्याला कशाला घेताय बरोबर? 400 पार तुम्ही कामच एवढं केलंय ना. काल ती पवार साहेबाचा कार्यक्रम करमाळ्याला, त्या अभिजित पाटील कारखान्याचे संस्थापक आहेत विठ्ठल सहकारी, अहो त्या माणसात तिथं दिसला की त्याला लगेच स्क्वॉड गेलं त्याच्याकडे, कारखाना जप्त, तिथनंच पळाला ती लगे. आता म्हणलं आज प्रवेश आहे त्याचा, काय कशाला भ्या दाखवताय? आणि या भीतीमुळे तुम्हाला सांगतो, आज जर देशामधले आणि राज्यामधले रिझल्ट बघितले तर भाजपची गच्चंती 100%. सामान्य माणसाला पटतंय का हो? म्हणजे तुम्ही म्हणता 400 पार का, आता आम्ही राम मंदिर बांधवलो, असं मुसलमान असं केलं, मागासवर्गीय असं केलं. अरे पण तुम्ही 400 पार म्हणताय, तुम्ही बारक्या बारक्याला का दम देऊन घेताय? तुमचं कामच चांगलं आहे तर दम द्यायची काय गरज आहे? एखाद्याचं काम चांगलं असेल तर दम कशाला देईल ती? लोक आपोआप तुम्हाला मतदान करणार आहेत ना. म्हणजे हे सगळं ज्या CBI असतील, ED असेल, याच्या माध्यमातून दबाव आणण्याचं काम या राज्यामध्ये आणि देशामध्ये चाललेलं आहे. या वेळेला भारतीय जनता पार्टीचं सरकार येणं फार अवघड आहे आणि महाराष्ट्रात तर अजिबातच नाही. तुम्हाला सांगतो, आज जर तुम्ही सर्च करा तुमच्या युट्यूबला, ह्याला त्याला कुठं बी, जे राजकीय विश्लेषक असतात, समालोचक असतात, त्यांचं म्हणणं तुम्ही ऐका. काल तर अशी परिस्थिती झाली की 40 जागा आहेत त्याला, म्हणले ह्याला विरोधकाला काय ते ठेवा की आठच ठेवल्या त्यांना, 40 जागा म्हणले महाविकास आघाडी येतील, अशी परिस्थिती राज्यामध्ये. एवढं वाईट वातावरण. आज तुम्ही जिल्ह्यामध्ये कुठल्याही फोन लावा आणि ती जर माणूस 10 पैकी जर 8 माणसं तुम्हाला जर म्हणली नाहीत आमच्याकडं इंडिया आघाडी येणार आहे, तर मला फोन लावा आणि मला काय बोलायचं बोला. आणि तालुक्यात तर बोलायचं काम नाही, कुठल्या बी गावात लावा फोन, 10 पैकी तुम्हाला 8 माणसं म्हणतात तुतारीलाच आम्ही मतदान करणार आहे. ते गावचं पुढारी सगळं मलिदा गँग दुसरीकडे गेली, त्याच्या मागं कोणी नाही. सामान्य माणूस म्हणतोय आम्ही कुणाचं ऐकणार नाही, आम्ही सुप्रियात आहे. आणि हीच परिस्थिती मी दररोज 5 फोन लावतो, दौंडला, बारामतीला, तुमच्या मुळशीमध्ये, सगळीकडे चांगली परिस्थिती. कुणी काय म्हणत असेल हे असं होणार, अजिबात नाही. सुप्रियाताई 2 लाखाच्या पुढे निवडून येणार आहे. फक्त आपला इंदापूरकराचा वाटा किती हे आता सगळ्यात आपल्याला महत्वाचं ठरावं लागेल, कारण आपण जेवढं जास्त लीड देऊ तेवढं उद्याच्या काळामध्ये आपल्याला झुकतं माप मिळणार आहे. त्यामुळं आता आपण काही काळजी करायचं कारण नाही, सुप्रियाताई निवडून येणार आहेत. फक्त कार्यकर्त्यांना मला विनंती करायची, तरुण सगळे आपले सहकारी, की सकाळी आता 10 वाजले बघा, 10च्या पुढे टेम्परेचर चालू होतंय, मतदानाला माणसं पडणं बाहेर अवघड आहे, तुम्हाला गाड्या घोड्या सगळी व्यवस्था होईलच, परंतु सकाळी 10च्या आत जेवढं काही मतदान घडवून आणता येईल लवकरात लवकर तेवढं आपल्याला सगळ्यांना घडवून आणायचंय. संध्याकाळी परत दुपारचा वेग कमी येणार आहे. 4 ते 6 राहिलेलं मतदान आपण घडवून आणावं आणि लोकांना 3 नंबरचं बटन सुप्रियाताईंचं आहे, त्याच्यामध्ये लोकांना म्हाताऱ्या माणसाला सगळ्यांना नीट सांगायला हवा किंवा ज्याला वाचता येतंय त्यांनी नाव वाचावं नीट, ज्याला वाचता येत नाही चिन्ह कळतंय त्याला तुतारी फुंकणारा माणूस असंच सगळ्याला आपण पटवून सांगावं. कारण आता पूर्वीसारखं आपलं काय चिन्ह जी पहिलं होतं ते आता काय आपल्याकडे नाही, त्यामुळे तुतारी फुंकणारा माणूस हे घरोघरी लोकांना आपण पटवून द्यावं, वटवून घ्यावं आणि सुप्रियाताईंना आपली काम करण्याची संधी पुढच्या काळामध्ये द्यावी, अशा प्रकारची विनंती आपल्याला करतो. या ठिकाणी मी थांबतो.